नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi वात्रटिका आणि कविता. आज संक्रांतीविषयीची एक कविता मी आपल्यासमोर सादर करणार आहे की संक्रांतीचा खरा मतितार्थ काय आहे, या दिवसाचं नेमकं महत्त्व काय आहे. पौराणिक कथा त्याचा संदर्भ तर आहेच आहे, परंतु नेमकं संक्रांती दिवशी काय केलं पाहिजे असे माझे विचार असलेली ही कविता. या कवितेचं नाव आहे संकल्प संक्रांतीचा. या दिवशी आपण काय करावं हे माझ्या बुद्धीनुसार मी तुम्हाला सांगणार आहे. नक्कीच आवडेल तुम्हाला. ऐकूया संकल्प संक्रांतीचा. अ विज्ञानाच्या सोबतीने करू संस्कृती जतन, नव्या उमेदीने आला आज संक्रांतीचा सण. विज्ञानाच्या सोबतीने करू संस्कृती जतन, नव्या उमेदीसोबत आला संस संक्रांतीचा सण. गोड मैत्रीच्या नात्यात कधी नका पाडू पीळ, हेच सांगतो आम्हाला जणू संक्रांतीचा तीळ. उच्च विचाराची सारे करू देवान घेवान, ठेवू मुखात गोडवा हेच पुरुषाचं वान. विज्ञानाच्या सोबतीने करू संस्कृती जतन, नव्या उमेदीने आला आज संस्कार संक्रांतीचा सण. द्वेष मत्सर लोभाला लावू पिटाळून दूर, सर्व मिळून वधूया अहंकाराचा असूर. दिन दुबळ्यांची सेवा करी त्याला देऊ मान, जातीवादी पुढाऱ्यांचे आज टोचू जरा कान. दिन दुबळ्यांची सेवा करी त्याला देऊ मान, जातीवादी पुढाऱ्यांचे आज टोचू जरा कान. विज्ञानाच्या सोबतीने करू संस्कृती जतन, नव्या उमेदीसोबत आला संक्रांतीचा सण. रोज तिळागुळातून स्नेह वाढवूया सारे, एकमेका खुली करू बंद हृदयाची दारे. रोज तिळा तिळातून स्नेह वाढवूया सारे, एकमेका खुली करू बंद हृदयाची दारे. मिथ्या संसाराचा भार थोडा तोलता तोलता, वाटू तिळगुळ आज गोड बोलता बोलता, वाटू तिळगुळ आज गोड बोलता बोलता, विज्ञानाच्या सोबतीने करू संस्कृती जतन, नव्या उमेदी सोबत आला संक्रांतीचा सण, नव्या उमेदी सोबत आला संक्रांतीचा सण. धन्यवाद. कविता आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा.